Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण रोज एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून आपल्या दिवसाची सुरुवात करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन. तुमच्याबरोबर घडलेल्या वाईट गोष्टींना तुमचे स्वतःचे कर्मच जबाबदार आहे हे एक दिवस तुमच्या नक्की लक्षात येईल. तुम्ही केलेल्या कर्माची फळं तुम्हाला इथेच भोगावी लागतात. तर मित्रांनो, या प्रेरणादायी आणि चांगल्या विचारानंतर वळूया आजच्या dinvishesh या सत्राकडे. dinvishesh या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घटना ज्या इतिहासात नोंदवल्या गेल्या आहेत त्यांच्याविषयीची माहिती घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या सव्वीस मेच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, आजचा हा दिवस आपण सर्व देशवासियांसाठी मोठ्या अभिमानाचा दिवस आहे. अंतरिक्ष क्षेत्रात केवळ अमेरिका, जर्मनी, रशिया यांसारख्या प्रगत देशांचाच दबदबा होता. कालांतराने आपला भारत देश देखील या क्षेत्रात प्रगती करू लागला. सन एकोणीसशे नव्याण्णव साली भारताच्या अंतराळ संशोधन संस्थेने जर्मनी आणि दक्षिण कोरिया या देशांच्या उपग्रहाबरोबर आपल्या देशाच्या उपग्रहाचे अंतरिक्षात यशस्वीपणे प्रक्षेपण केले. या घटनेमुळे आपला देश देखील अंतरिक्ष क्षेत्रातील प्रगत देशांच्या यादीत समाविष्ट झाला आहे. आपल्या सर्व देशवासियांसाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची मान उंचावल्या गेली होती. चला तर मग या घटनेनंतर वळूया काही पुढच्या घटनांकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे नव्याण्णव साली भारत पाकिस्तानमध्ये कारगिल युद्धाची सुरुवात झाली. कारगिल युद्धाविषयी सांगायचं झाल्यास कारगिल युद्ध हे भारत व पाकिस्तान यांच्या दरम्यान सन एकोणीसशे नव्याण्णवच्या उन्हाळ्यात लढले गेलेले मर्यादित युद्ध होते. आत्तापर्यंतचे आजवरचे सर्वाधिक उंचीवर लढले गेलेले युद्ध म्हणून कारगिल युद्ध प्रसिद्ध आहे. भारताच्या कारगिल व आजूबाजूच्या परिसरांपुरतीच मर्यादित राहिली, त्यामुळे याला मर्यादित युद्ध असं म्हटलं जातं. तीन मे एकोणीसशे नव्याण्णव ते सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीत हे युद्ध झालं. जवळपास हे युद्ध दोन महिने तीन आठवडे दोन दिवस चाललं होतं.
आणि यावेळी घुसखोरांनी ताब्यात घेतलेला प्रदेश भारताला पुन्हा मिळवण्यात या युद्धाच्या वेळी यश आलं. यानंतर वळूया काही पुढच्या घटनांकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे पन्नास साली ब्रिटन देशाने पेट्रोलच्या खरेदीसाठी राशन कार्डच्या सक्तीचा कायदा रद्द केला. सन एकोणीसशे सदोतीस साली सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीकरिता राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार सन्मानित ज्येष्ठ भारतीय अभिनेत्री, पार्श्वगायिका आणि विनोदकार गोपी शांता यांचा आजच्या दिवशी जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंचेचाळीस साली भारतीय राजकारणी व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तसंच माजी केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री विलासराव देशमुख यांचा जन्म झाला. अठराशे पंच्याऐंशी साली राम गणेश गडकरी मराठी नाटककार आणि विनोदकार आणि कवी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी दोन हजार चौदा साली भारतीय राज्य केरळमधील पठाणमथित्ता जिल्ह्यातील मालंकारा ऑर्थोडॉक्स सिरियन चर्चचे धर्मगुरू कॅथलिक बॅसिलिओस मार थोमा डिडिमॉस यांचं निधन झालं. एकोणीसशे त्र्याहत्तर साली बहारीन देशाने संविधान स्वीकारलं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे शहाऐंशी साली युरोपीय देशांनी युरोपीय संघाचा झेंडा स्वीकारला. यानंतर ऐकूया अजून काही महत्त्वाच्या घडामोडी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणनव्वद साली मुंबईजवळील न्हावा शेवा बंदराचे उद्घाटन करण्यात आले. सन दोन हजार सात साली भारत आणि जर्मनी देशांतर्गत सुरक्षा या संबंधीचा करार करण्यात आला होता. सन एकोणीसशे नव्याण्णव साली श्रीलंकेविरुद्धच्या एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यात सौरव गांगुली आणि राहुल द्रविडने तीनशे अठरा धावांचा विश्वविक्रम केला. आजच्याच दिवशी सन दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे सदस्य नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. सन एकोणीसशे शेहेचाळीस साली प्रख्यात भारतीय राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्या तसंच मजदूर किसान शक्ती संघटनेच्या संस्थापिका अरुण रॉय यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे आठ साली भारतीय धार्मिक नेते आणि इस्लाम धर्मीय अहमदिया चळवळीचे संस्थापक मिर्झा गुलाम अहमद यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकसष्ट साली सर्वोत्कृष्ट संगीत व्हिडिओकरता ग्रॅमी पुरस्कार सन्मानित भारतीय चित्रपट, संगीत व्हिडिओ आणि जाहिरात दिग्दर्शक व व्यावसायिक तरसेम सिंह यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली अर्जुन पुरस्कार, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, पद्मश्री आणि दोन हजार आठ साली झालेल्या उन्हाळी ऑलिम्पिकमधील कुस्ती पुरुष फ्रीस्टाईल लाईटवेट पदक विजेता सुप्रसिद्ध भारतीय फ्रीस्टाईल कुस्तीपटू सुशील कुमार सोळंकी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अडुसष्ट साली सुप्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट आणि दूरदर्शन अभिनेते तसंच दूरदर्शन विनोदी मालिका तारक मेहता का उलटा चष्मा या विनोदी मालिकेतील प्रख्यात कलाकार दिलीप जोशी यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे बहात्तर साली सुप्रसिद्ध भारतीय चित्रपट अभिनेत्री राजलक्ष्मी यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहा साली बेन्जामिन पियरी पाल भारतीय कृषी वैज्ञानिक व संशोधक यांचा जन्म झाला. दोन हजार सतरा साली पद्मश्री पुरस्कार सन्मानित भारतीय पोलीस सेवा अधिकारी आणि पंजाब राज्याचे माजी पोलीस महासंचालक कंवर पाल सिंह गिल यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. मित्रांनो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. त्याकरिता फक्त तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात.